जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे विहापूर तालुका कडेगाव येथे श्री विठ्ठल रुक्मिणी केसरी भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे विहापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे विहापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व हॉटेल दक्कन पठार यांचा आदत किंग शिव गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक सहामध्ये बकासूरच्या व आदत किंग शिवच्या गाडीने तास पलटी केला आहे. त्यामुळे आजच्या ह्या गट क्रमांक सहामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व आदत किंग शिवची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर साहेब कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.